श्रोते हो नमस्कार. यावर्षीची संक्रांत आलेली आहे चौदा जानेवारी, वार आहे मंगळवार. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आता हे संक्रांतीचा महिनाभर चालूच राहणार आहे. परंतु संक्रांत कशावर बसली, कशावर आलेली आहे, कुठलं वस्त्र आहे, काय लावलेलं आहे, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, यावर्षी संक्रांत आहे चौदा जानेवारी, वार आहे मंगळवार. पुण्यकाल आहे आठ वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते चार वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत. वाहन आहे वाघ, उपवाहन आहे घोडा, वस्त्र आहे पिवळे, कारण पिवळं वस्त्र नेसायचं नाही, परंतु इतर पिवळ्या गोष्टी म्हणजे पिवळ्या वस्तू, आता हळदी कुंकू हे पिवळ, हळद ही पिवळीच असते ना, तर ती वापरायची. असं नाही की पिवळ्यावर आले म्हणजे फक्त वस्त्र पिवळं वापरायचं नाही. केशराचा टिळा लावलेला आहे. हातामध्ये शस्त्र म्हणून गदा घेतलेली आहे. वासासाठी जाईचं फूल घेतलेलं आहे आणि भूषणार्थ मोती परिधान केलेले आहेत. ती पायस भक्षण करत आहे. जातीने सर्प आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. समुदाय मुहूर्त आहे सत्तेचाळीस. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेकडे पाहत आहे. कुमारिका आहे, वयाने बसलेली आहे. पिवळ्या रंगाचं वस्त्र धारण केलेलं आहे. आणि या पर्वकाळामध्ये संक्रांतीच्या कठोर बोलायचं नाही, दात घासायचे नाहीत, गाई म्हशीची धार काढायची नाही, वृक्ष आणि गवत तोडायचे नाहीत किंवा उपटायचं नाही, म्हणजे इजा करायची नाही कुठल्या गोष्टींना. आणि कामविषयक सेवन करणंसुद्धा काय आहे तर वर्ज्य आहे. तर या गोष्टी पाळायच्या आहेत या पर्वकाळामध्ये. तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.